तांबडेमळा, अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव येथील मारुती मल्हारी तांबडे यांच्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभाग आणि ग्रामस्थांनी गुरुवार दिनांक अठरा रोजी सकाळी विहिरीच्या बाहेर सुरक्षितपणे काढून जीवदान दिले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी विहिरीत पडलेल्या बिबट्याची सुटका केली. पिंजरा लावून विभा वन विभागाने बिबट्याला जेरबंद केले. तांबडेमळा येथील मराठी शाळेच्या पश्चिमेस मारुती मल्हारी तांबडे यांचे घर आहे. घरच्या जवळच वीस फूट अंतरावर विहीर आहे. बुधवार रात्री दीड दीड वाजता विहिरीतून ओरडण्याचा आवाज मुलगा बाळासाहेब मारुती तांबडे यांनी ऐकला. तेव्हा त्यांना वाटले की विहिरीत कुत्रे पडले असावे. त्यांना बिबट्या पडला असण्याचे सकाळी सात वाजता समजले. सकाळी भानुदास तांबडे यांनी मंचर पोलीस स्टेशन आणि वन विभाग यांना माहिती दिली. वनरक्षक आर आर मोनी मोमीन, ऋषिकेश कोकणे, महादूर तांबडे, सागर भोर, रेस्क्यू टीमने सदर सदस्य मिलिंद टेमकर, मनोज तळेकर, माजी सरपंच मा माऊली भोर आणि युवकांनी बिबट्याला बाहेर काढण्यास मदत केली.